नमस्कार, डबल अकॅडमी पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी D S F L एक्झामनं नवीन लेटेस्ट परीक्षा paper pattern, time bound system आणि no negative systems, no review systems अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी लागू केलेल्या आहेत. हे संपूर्ण अपडेट्स या ठिकाणी आपण आता काय करणार आहे, पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच या अपडेटसाठी वेळोवेळी चॅनल जॉईन करायचा आहे. या अपडेटनुसार काय काय अपडेट आलेला आहे ते या ठिकाणी पाहण्या अगोदर फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक रसायन आणि न्यायवैद्यक बॅच जी आहे आपली, ती आपण फक्त एक हजार रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल केलेली आहे, ज्याच्यामध्ये live class, recorded lecture, test series, total forensic आणि केमिस्ट्रीच्या टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक स्वरूपामध्ये सर्व अवेलेबल केलेले आहेत आणि लेक्चर सुद्धा अवेलेबल केलेले आहे. फास्टॅग रिव्हिजन बॅच सुद्धा या ठिकाणी अवेलेबल केले आहे, तर तुम्ही ते जॉईन करू शकता. ही बॅच फास्टॅग असणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याची पटापट तयारी करता येईल. तसंच याची टेस्ट सिरीज जर घ्यायची असेल तर फक्त दोनशे रुपये टेस्ट सिरीज अवेलेबल केलेली आहे, जी अत्यंत कमी किमतीमध्ये आपणास काय केलेली आहे, दिलेली आहे. तर आपण ती त्या ठिकाणी जॉईन करू शकता. तर आता आपण बघूया यांनी कसा पॅटर्न दिलेला आहे. आतापर्यंत परीक्षामध्ये काय होत होतं की तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही वाटेल त्या सेक्शनचे प्रश्न सोडू शकत होते. मात्र आता यांनी तुमच्या संपूर्ण पेपरचे दोन सेक्शन केलेले आहे, ज्याचं नाव सेक्शन ए, ग्रुप ए आणि ग्रुप बी गेलेली आहे. एका ग्रुपमध्ये पन्नास प्रश्न, दुसऱ्या ग्रुपमध्ये पन्नास प्रश्न. पहिला ग्रुप तुम्हाला पंचेचाळीस मिनिटात सोडवायचा आहे, दुसरा सुद्धा पंचेचाळीस मिनिटात. अगोदर कसं होतं, तुम्ही मराठीचे प्रश्न पाच मिनिटात सोडत होते, गणिताला वीस जर पंधरा प्रश्न असतील तर वीस पंचवीस सुद्धा मिनिटं लावू शकत होते किंवा तुम्हाला वाटेल तेव्हा तसं करू शकत होते. मात्र आता तसं नाहीये. यांनी पहिल्या ग्रुपमध्ये मराठीचे तुमचे सात प्रश्न, इंग्रजी आठ, मॅथ रिझनिंग सात आणि जी के आठ असे पहिल्या ग्रुपमध्ये दिलेले आहे. ज्या ग्रुपमध्ये सात असतील तर दुसऱ्या ग्रुपमध्ये त्या ठिकाणी आठ प्रश्न असे आठ सात आठ सात असं करू करू याने, तसंच टेक्निकल प्रश्न वीस आणि दुसऱ्या ग्रुपमध्ये टेक्निकल प्रश्न वीस असं केमिस्ट्री आणि फॉरेन्सिक सायन्स असं दिलेले आहे. तर फॉरेन्सिक सायन्सचे आपण भरपूर असे लेक्चर घेतलेले आहेत, ते सर्व लेक्चर आपण पाहिलेले सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पंचेचाळीस मिनिटात हा पेपर सोडवायचा आहे. टोटल नव्वद मिनिटं आहेत आणि शंभर प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला सोडवायचे आहेत. लक्षात ठेवा, कोणतीही प्रश्न रिव्ह्यू करून ठेवण्याची सिस्टम यांनी दिलेली नाहीये, त्यामुळे आपल्याला सर्व प्रश्न तेवढ्या टायमात सोडवणं आवश्यक आहे. जर तुम्ही तेवढ्या टायमात ते प्रश्न सोडवले नाही तर तुमचा पेपर आपोआप बंद होईल आणि तुम्ही पुढच्या जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये आपोआप वळल्या जाणार आहे. त्यासाठी रिव्ह्यू वगैरे काही ठेवायचं नाही आणि ठेवलं तरी पंचेचाळीस मिनिट सेकंद मिनिटाच्या आत तुम्हाला ते सॉल्व्ह करायचं आहे, अन्यथा तुम्ही जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर त्याचं फायनल असणार आहे. तर अशा तऱ्हेने हे सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवणं काम होतं. लवकरच तुमचे हॉल तिकीट हे येणार आहे, त्यामुळे त्याच्यासाठी आपण तयारीला लागायचं आहे. तसंच आपले नवीन अपडेट मुंबई मनपासाठी तुमची जे हे आहे ते चेंज होण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. सर्व फॉरेन्सिक आणि केमिस्ट्रीच्या टेस्ट सिरीज आणि नोट्स ई बुक स्वरूपात ॲपमध्ये टाकलेले आहेत, बॅचमध्ये ऑलरेडी आहेतच. Thank you, धन्यवाद.